नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण पंचायत समितीच्या एका हॉटेलमध्ये एक बाईट घेतो. ते बाईट कशी आहे, काय आहे, ही पूर्ण जिल्ह्यानं आता या बाईटकडं लक्ष देणं गरजेचं आहे. अहो, निवडणूक निर्णय अधिकारी जर भाजपच्या लोकाला सपोर्ट करीत असेल आणि ते भाजपाचा नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचा एक्झिट पोल देण्यावर बंदी असतानासुद्धा एक्झिट पोल दिला जात असेल तर याला भ्रष्टाचार म्हणायचा नाही का? याला भ्रष्टाचारीनं निवडून येणारे उमेदवार म्हणायचं नाही का? नेमकं म्हणायचं आहे काय या विषयावर? ज्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर ऑब्जेक्शन घेतलं, त्यांच्या विरोधात तक्रार दिली, तेच आपल्यासोबत आहेत माननीय सूर्यवंशी, एक चांगला कार्यकर्ता. आता इथं राजकारणी आले, तुम्ही म्हणसाल ते उबाठा गटाचं आहे आणि म्हणून तक्रार दिली. इथं उबाठा गटाचा असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, तक्रार तक्रार असती. तक्रारीची शहानिशा केली आणि पोलीस अधीक्षक, सायबर ब्रँचचे पोलीस निरीक्षक, अधीक्षक, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून एक पत्र जारी करण्यात आलं, यांच्या बाबतीमध्ये गुन्हा नोंद करा, अशा पद्धतीचं पत्र आहे. आपल्यासोबत आहेत सूर्यवंशी साहेब, ज्यांनी तक्रार नोंद केली तेच आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया. सूर्यवंशी साहेब, तुमचं नाव पूर्ण सांगा.
माझं नाव राकेश हनुमंतराव सूर्यवंशी, मी युवा सेनेचा तालुका अध्यक्ष आहे.
हां, काय नेमकं प्रकार काय घडला होता आणि ओंकार देशमुख साहेब निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांच्याच विरोधात तक्रार आहे ना म्हणजे, मग काय केलं त्यांनी नेमकं?
खरं तर धाराशिव नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना अचानकच 30 तारखेच्या रात्री धाराशिव 2.0 जिल्हा धाराशिव आणि ऑल अबाउट धाराशिव या 3 फेसबुक पेजवर तसंच त्यांच्या इंस्टाग्रामच्या चॅनलवर एक फेक एक्झिट पोल जाहीर करण्यात आला.
हो
तो एक्झिट पोल असा होता की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार 1 नंबरला आहे आणि 2 नंबरला शरदचंद्र पवार यांचा उमेदवार आहे आणि 3 नंबरला उबाठा गटाचा उमेदवार आहे.
अरे बापरे. हां,
म्हणजे त्यांनी त्याच्यानुसार जी आमचा उबाठा गटाचा उमेदवार विजयाकडे वाटचाल करत होता त्याला अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला यांनी. त्याच्यामध्ये लोकांची दिशाभूल करून कसं मतदान भारतीय जनता पार्टीकडे वळवता येईल ह्याचा प्रयत्न केला. मग ती झाल्या झाल्या आमच्या ही गोष्ट लक्षात जेव्हा लक्षात आली आणि आपल्या आचारसंहितेच्या नियमानुसार इलेक्शन होईपर्यंत आपल्याला एक्झिट पोल, ओपिनियन पोल, कसलाच पोल जाहीर करता येत नाही.
बरोबर बरोबर.
मग ह्याची तक्रार आम्ही ओंकार देशमुख यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला.
हां
ओंकार देशमुख बरोबर संपर्क झाला नाही, त्याच्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतली.
हां
जिल्हाधिकाऱ्यांना जाऊन ते आमची तक्रार दिली की असा असा फेक एक्झिट पोल दिलेला आहे, तुम्ही त्यावर कारवाई करा. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर रिटर्न दिलं की बाबा ह्याच्यावर योग्य ती कारवाई, चौकशी करून कारवाई करावी. आणि मला म्हणलं की RO साहेबाला भेटा. RO साहेब म्हणजे ओंकार देशमुख साहेब. मी परत नगरपालिकेत आलो. नगरपालिकेमध्ये कोणीही नव्हतं निवडणुकीच्या कक्षामध्ये. मी ओंकार देशमुख साहेबाला फोन केला. ओंकार देशमुख साहेब म्हणले मी बाहेर आलो कामानिमित्त, तुम्ही इनवर्ड आउटवर्ड करा. एवढी वाईट परिस्थिती होती, इनवर्ड आउटवर्डला माणूस नव्हता.
अरे बापरे. हां
हां, जेव्हा आम्ही नगरपालिकेत फिरलो, कुठला अधिकारी भेटतो का बघितलं, तेव्हा एक अधिकारी सापडला मला. त्याला म्हणलं इनवर्ड आउटवर्ड आलेला फोन लावा ना, तर तुम्ही तर आमचा पत्र इनवर्ड आउटवर्ड करून घ्या.
हां
त्यानं फोन लावला, फोन लाऊडस्पीकर होता. पुढून माणूस काय म्हणला माहिती आहे का, आम्हाला सांगण्यात आलं की इनवर्ड आउटला बसू नका.
हां अरे बापरे, कोणी सांगितलं?
इनवर्ड आउटच्या माणसानं
मग त्यांना कुणी सांगितलं बसू ना?
त्यांना वरून सूचना आली म्हणले ते आम्हाला. आता नेमकं कोणी सूचना दिली माहीत नाही बरं का.
बर. हां
मग त्याच्यानंतर आमचा पारा चढला.
हां अरे बापरे.
माझ्याबरोबर 20-25 शिवसैनिक होते.
हां
ज्यावेळेस आम्ही गोंधळ घातला, 5च मिनिटात आचारसंहिता कक्षा अधिकारी नडवसट 5च मिनिटात आली.
बर.
मग त्यांनी आमची इनवर्ड आउटवर्ड करून घेतली स्वतः प्रत्यक्ष हिरावून.
हां
मग त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की कुठंतरी लवकरात लवकर कारवाई होईल, आता त्या संबंधित चॅनलवर पेजवर गुन्हा दाखल होईल आणि ते पेज बंद होईल.
हां
पण आज 9 तारीख आहे, 2 तारखेला मतदान झाले, अजूनसुद्धा कुठलाही कारवाई नाही, कुणावर गुन्हा नाही, काय नाही.
हां हां
मग ह्याच्यात एक अर्थ हा सरळ सरळ निघतो की जी निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ही कुठंतरी सत्ताधारी पक्षाच्या दबावात किंवा संगनमत करून त्यांना साथ देऊन जाणून बुजून वेळ काढूपणा करतायत
म्हणजे मॅनेज झालेत असं वाटतंय का तुम्हाला?
वाटतंय म्हणून ती तक्रार केली ना.
बर.
त्याच्यामुळं 2-3 दिवसापूर्वी 5 तारखेलाच मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली.
हां
ह्याच्यामध्ये मी त्या चॅनलवर पेजवर तर तक्रार केलीच आहे, पण ओंकार देशमुख यांच्यावर तर बी तक्रार दिली आहे मी की हे जाणून बुजून ह्याला वेळ काढूपणा करतायत.
हां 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 बर बर बर.
एक तर तुम्ही सांगतो निवडणूक 5 वर्षांनी होते, शहराचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, त्याचा किती तत्परता दाखवली पाहिजे.
बरोबर. आता तुम्हाला काय वाटते बरं, काय काय वाटते बरं तुम्हाला नेमकं या 21 तारखेपर्यंत या जी मशीन्स आता ताब्यात घेतल्या सरकारनं, आयोगानं ताब्यात घेतल्या आणि 21 तारखेला निकाल आहे.
एक्झिट पोल देता येते का मला?
आता 2 तारखेला मतदान झालं, 2 ते 21 म्हणजे जवळजवळ
18-19 दिवसाचा काळ आहे.
20च दिवस है ना. म्हणजे 20 दिवसाच्या कालावधीमध्ये, 19 दिवस 20 दिवसाच्या कालावधीमध्ये काय गडबड होईल का? काय वाटतं तुम्हाला?
100%.
आता तुम्ही बाहेर जर ऐकलं हो का, सामान्य जनता बोलते.
हां, काय म्हणताय, काय होईल?
100%. हे काय घोळच आहे ना दादा.
गोल झालाय का होईल
हो, 100% होणार.
गोळ? काय वाटतं तुम्हाला?
हा, तुम्ही सगळे शिवसैनिक आहेत म्हणून एका बाजूने बोलू नका.
यंत्रणा त्यांची आहे, प्रशासन त्यांचं आहे. हो ना, तसं नाही, यंत्रणा त्यांची आहे, प्रशासन त्यांचं आहे, त्यांनी काही बी करू शकतात.
ते काय काय वाटेल नेमकं? बर, तुम्ही तक्रारदार आहे, तुम्हाला काय वाटते महत्त्वाचं?
आम्हाला तर न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे बरं का, परंतु ह्या जो 18-19 दिवसाचा कालावधी वाढवला आहे त्याच्यामध्ये शहरात सगळ्याच लोकांच्या मनामध्ये शंका उत्पन्न झालेली आहे.
हां हां बर
सगळे लोक म्हणजे आम्ही तर मतदान केलंय, पण आता काय होईल ह्याची गॅरंटी कोण देऊ शकत नाही.
बरं, आता तुमचं ही जे आहे ना बाबा, पोलीस अधीक्षक कार्यालय यांनी जी पत्र दाखल केलं त्यांनी काय म्हटलं गेलं आहे की बाबा गुन्हा नोंद करा, है ना.
हां,
सोशल मीडिया पेजवर आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याबाबत
आता आम्ही तुम्हाला सांगतो, हे जे पत्र आहे हे पत्र माहिती अधिकाऱ्यांनी 3 तारखेलाच आम्ही दिलं होतं, 1 तारखेला माहिती अधिकाऱ्यांनी 3 तारखेला सायबरला दिलं.
दाखल करा म्हणून सांगितलं गुन्हा. हां हां
आज 9 तारीख आली, अजून बी सायबरचा रिपोर्ट नाही.
कुणाचा सपोर्ट आहे मग याला?
मग तुम्हीच आता ओळखून घ्या, तुम्हीच ओळखून घ्या, अजून सायबरचा रिपोर्ट नाही.
हां,
जा तुम्ही जिल्हाधिकारी गेले की म्हणते की सायबरचा रिपोर्ट आल्यावर आम्ही काय ती कारवाई करू.
बरं, तुमची काय मागणी आता शेवटला?
आमची मागणी एकच आहे, लवकरात लवकर त्या संबंधित पेजवर गुन्हा दाखल करा, ते पेज बंद करा. आणि जर हे प्रशासन त्यांना जाणून बुजून मदत करत असेल तर RO साहेबावर बी गुन्हा दाखल करा.
बघा, सर्वसामान्य माणसाच्या पेजवर जर हे असं केलं असतं तर काय झालं असतं?
हां, त्याला तेव्हा त्या दिवशी रात्री पकडून घेतला असतं, पोलीस स्टेशन टाकला असतं.
बघा, ही किती परिस्थिती गंभीर आहे बघा. जर वरिष्ठ अधिकारी यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर, त्यांच्या विशेष पेजवर अशा बातम्या गंभीर स्वरूपाच्या सोडल्या तर हे 3 तारखेला तक्रार दिली, आज 8 दिवस म्हणजे 5 दिवस झाले, 8 तारीख आहे, 1 तारखेला तक्रार दिली, 3 तारखेला आदेश दिले, ती 3 तारखेचं पत्र आहे आणि आज 8 तारीख असताना जर गुन्हा नोंद होत नसेल, चौकशी होत नसेल तर गोहंगडं कुणाच्या पाण्यामध्ये भिजतंय हे कळणं आता मुश्किल झालेलं आहे. खरंच महाराष्ट्र सरकार दबाव गटाचं, हुकुमशाहीचं, झुंडशाहीचं राजकारण करतंय का? लोकशाहीला पायदळी तुडवून आपला स्वार्थ साधतंय का? याच गोष्टीकडे आता पूर्ण जिल्ह्यातल्या नगरपालिकेला मतदान करणाऱ्या सर्वसामान्य जनतेचं मत आहे. नेमकं 21 तारखेला निश्चित मशीनमध्ये घोटाळा होईल का, यावरही लोक शंका व्यक्त करत आहेत. नेमकं खरं काय ते पाहूया येणाऱ्या 21 तारखेला. आणि या संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ओंकार देशमुख यांच्यावर खरंच गुन्हा नोंद होईल का, यांची चौकशी लागेल का, याकडेही लक्ष आहे. आणि खरं म्हणलं तर ओंकार देशमुखशी आम्ही तात्काळ संपर्क साधणार आहेत. 1-2 दिवसामध्ये ओंकार देशमुखची मुलाखत खडतार प्रवासला घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि नेमकं काय होणार आहे ते पाहूया येणाऱ्या 21 तारखेला. 21 तारखेपर्यंत सर्व शहरातल्या मतदार बंधू आणि भगिनीचं लक्ष आहे या प्रकरणाकडं. तर पाहूया नेमकं काय होतंय ते. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक.
या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. खरं ती खरं, खोटं ती खोटं. संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा नोंद होतो का तेच पाहूया आणि हे पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.